बघून घ्या, बाजारामध्ये आपल्या वारीमध्ये आलेला आहे. मला गाव कुठला आहे?
गाव श्रीपूर.
श्रीपूर, पांडुरंग कारखान्याजवळ.
हा.
बर, किती महिन्याचा आहे?
आता दोन दात आहे.
दोन दात आहे.
2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा. विक्रीसाठी आणलाय का?
हा, विक्रीसाठी.
काय सांगता किंमत?
किंमत
घेईल. बरं मित्रांनो, बघून घ्या, पंढरपुरी चांगल्या क्वालिटी म्हैस आहे ही देखील. मालकाने किंमत सांगितलेली आहे किती?
2.30.
2,30,000. काय मागणी झाली आहे? कितीपर्यंत?
1.60 पतर.
किती आलं तर सोडणार आहे?
2 लाख.
2 लाख आल्या देणार आहे. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आलोय माघवारी पंढरपूर येथे. या ठिकाणी आपण येऊन संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन म्हशी असतील, रेडे असतील, या ठिकाणी विक्रीसाठी आलेले, प्रदर्शनाला आलेले संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी पंढरपुरी नाद म्हणल्यावर पंढरपूर माघवारीमध्ये जर बघायला नाही मिळाला तर त्याचा काय म्हणजे हे ठरणार नाही. तर आपण आज स्पेशल पंढरपुरी रेडा असतील, पंढरपुरी म्हशी असतील, आज मोरा किंवा बाकी म्हशींचा काय विषयच नाही. आज नुसता पंढरपुरीचा दणका द्यायचा आहे. तर आपण आपले व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. सांगोल्याचा बाजार आपण कव्हर करत असतो चॅनलच्या माध्यमातून. गाय, म्हैस, शेळी, मेंढी संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. शेतकरी मित्रांनो, म्हशीचा बाजार देखील कव्हर करतोय. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि रेडे असतील किंवा म्हशी असतील, फक्त पंढरपुरी आज आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. हा व्हिडिओमध्ये दिसत असणारा रेडा त्याची संपूर्ण माहिती घेणार आहे. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठला आहे?
जांभूड.
हा?
जांभूड.
कुठं आले?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. तर मित्रांनो बघून घ्या, हे कशी कुठला रेडा?
हे पंढरपूर आहे.
पंढरपुरी रेडा. किती म्हणजे वय काय याचं?
याचं 2.5 वर्ष आहे.
2.5 वर्ष आहे. मित्रांनो बघून घ्या, 2.5 वर्षाचं रेडा आहे. ब्रिडिंगसाठी वगैरे चालू आहे. आणि कसं ओळखायचं पंढरपुरीची ओळख सांगा थोडक्यात मला.
पंढरपूरची ओळख शिंगाला गोल, कातडी मऊ,
हा, मऊ, हा,
नाकाडी.
नाकाडी.
हा.
बर, बघून घ्या नाकाडी मित्रांनो. बर, दाताला कसा ही?
दुसरा.
दोन दात. विक्रीसाठी आणलाय का कसं?
विक्रीसाठी म्हणजे आली योग्य किंमत तर आपण देऊ.
देऊ. काय किंमत सांगताय?
3 लाख.
3 लाख रुपये. मागणी झाली आहे काय?
मागायला मागते ती 2 पर्यंत मागते.
2 पर्यंत मागते ती. काय अपेक्षा आहे तुमची?
काय कमी जास्त करून हा, द्या ना.
कमी जास्त आला द्या ना. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
9637 48 2287.
हा. हा. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, बाजारामध्ये मोठा त्या ठिकाणी वारी भरलेले माघवारी. आणि ह्या वारीमधील आपण रेड ही संपूर्ण कव्हर करणार आहे. तर रेड असतील, म्हशी असतील, सगळ्याच कव्हर करणार आहे. बघून घ्या, सुरुवातीच्या पिरियडमध्ये रेडा दाखवणार आहे, पुढे म्हशी देखील दाखवण्याचा प्रयत्न राहील आपला. तर बघून घ्या. मालक कसा दाताला ही?
दाताला साय जाते. बर, गाव कुठलं तुमचं?
चिलायवाडी.
कुठं आलं?
विठ्ठल कारखान्यापाशी.
विठ्ठल कारखाना पंढरपूर तालुका इथलंच आहे का?
हम्म हम्म.
बर, पंढरपुरीच आहे का ही?
पंढरपूर प्युअर.
मारतं बिरतंय काय?
नाही नाही, नवीन माणसाला जरा हे करते.
नाही का? नवीन माणसाला बघितला तसं करतंय.
हां,
बर, बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचं रेड आहे ही. काय होईल किंमत मला?
किंमत याची 15.
15 लाख.
हां,
फिरवता जरा ह्याला दाखवा मित्रांनो, बघून घ्या. 15 लाख मालकाने किंमत सांगली रेड्याची. रेड बघून घ्या मित्रांनो कसा आहे.
सावकारच्या बंटीचा पोरगा आहे.
नीट धरा बरं, मार बिरल मला.
नक्की.
एकदम खांदा बिंदा बघा त्याचा मित्रांनो कसा आहे. काय होईल द्यायची किंमत?
मागतीत 7-7.5 लाखाला.
किती आलं तर सोडायचं मग?
10-11 आलं तर सोडायचा.
ए धरा त्याला, मारेल मला.
नाही नाही.
बर, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या.
महादेव गहिनाथ गायकवाड.
हा हा,
9822 030614.
त्याला रिंग टाकली नाही का मालक?
नाही.
का गज धरा जरा, मी जवळ येतो. धरलं मित्रांनो, बघून घ्या.
हा,
कॉन्टॅक्ट नंबर दिला 9822 030614.
9822.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघून घ्या, भरपूर रेड आलेत बाजारामध्ये. हा देखील रेडा देखणा आणि सूर्य काय बघायला एकदम डोळ्याचं पर्ण फिटेल असा रेडा मित्रांनो बघून घ्या. बाजारामध्ये आपल्या वारीमध्ये आलेला आहे. मला गाव कुठला आहे?
गाव श्रीपूर.
श्रीपूर, पांडुरंग कारखान्याजवळ.
हां.
बर, किती महिन्याचा आहे?
आता दोन दादा आहे.
दोन दात आहे, 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा.
विक्रीसाठी आणलाय असं?
हां, विक्रीसाठी.
काय सांगता किंमत?
किंमत 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. काय मागणी झाली गेला का आताच आणलाय?
मागते ती 90 पर्यंत मागते ती.
90 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं आहे?
लाखावरनं काय पण आलं तर सोडा आत ना.
लाखाच्या वरनं शिंडी लागली देणार. बर, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीचं रेट आहे, बघून घ्या. हे पंढरपुरीच आहे ना?
हम्म.
बर, कसं ओळखायचं पंढरपुरी?
तोंड, जात, शिंग, कलर.
ह्या रेड्यात वैशिष्ट्य काय सांगता येईल?
वैशिष्ट्य काय आहे, जातीचा प्युअर पंढरपूर.
प्युअर पंढरपुरी जाती आहे, ज्याला कळतंय त्याला सांगायची गरज नाही.
हम्म. हा.
बरोबर. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
77 19 95 59 22.
हा हा हा, नाव काय मालक आपलं?
किरण प्रकाश कोळी.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, सुरुवातीला नर रेड्यांची माहिती घेतलेली आहे आपण. पंढरपुरी टॉप क्वालिटीच्या मशीनची माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहे आपण. बघून घ्या, बघून बघून कसा भरलेला आहे सांगू पंढरपूरचा त्या ठिकाणी माघवारी. माफ करा मित्रांनो, सांगोल्याचा बाजार कव्हर करत असल्यामुळं चुकून वाकून तोंडातून सांगोला येते, परंतु आज आपण पंढरपुरात आलेलो आहे. टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत त्या मित्रांनो, बघून घ्या. पंढरपुरी शिंगाळू म्हशी आहेत त्या. मालक कुठं आहे?
सांगा जरा मुलाखत द्या ना.
मित्रांनो बघून घ्या, ही पंढरपुरी म्हशी आहे त्या. आपण आता संपूर्ण माहिती घेऊन म्हशींच्या माहिती कव्हर करणार आहे. रामकृष्ण हरी. गाव कुठलं आहे?
रामकृष्ण. सोलापूर.
सोलापूर.
हां,
बरं, हे कशात मोडते म्हैस?
पंढरपुरी गवळा.
पंढरपुरी गवळारू म्हैस आहे.
हां,
काय वैशिष्ट्य आहे म्हशीचं?
म्हैस गाडी घोंगड्याला मारते आहे, दुधाला म्हैस चांगली आहे.
शिकवण इथली आहे.
होय, शिकवणीतली म्हैस आहे.
बर, काय होईल किंमत हिची?
हिची आपण 1,80,000 किंमत सांगायला.
1.80. दुधावर आहे गाभण आहे?
गाभण आहे.
दाताला कशी आहे?
दाताला 6 दात आहे.
किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस बाकी आहेत.
8 दिवस घेईल. दूध किती देते?
12 लिटर.
12 लिटर दूध. दूध आहे बोलीत मिळेल का मालक?
होय, मिळेल की.
काय फायनल किंमत सांगा द्यायची.
1.5 लाख.
1.5 लाख आलं का सोडायचं आहे.
होय, 8 10 12 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे, 12 लिटर दूध आहे आणि 10 लिटरची बोली आणि तिला दिवस बाकी आहे 8.
10 लिटरची बोली तुम्हाला.
बरं, बघून घ्या मित्रांनो, पंढरपुरी एकदम गोंगड्याची शिकवण आहे हिला. पळते, गाडी मागे वगैरे पळते. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून भैयांचा नंबर देणार आहे, घेऊ शकताय. व्यापारी आहे भैया?
होय.
बरं, द्या कॉन्टॅक्ट नंबर.
9763 18 42 28.
18 42.
28.
ठीक आहे, धन्यवाद. मालक रामकृष्ण हरी. कुठल्या गावचा आहे?
क्लोज.
पुळेच आहे काय?
हां हां.
भीमा कारखाना. बर, मित्रांनो बघून घ्या ही म्हैस एकदम पंढरपूर आहे ना?
हां, पंढरपूर.
दाताला कशी?
संपली.
दाताला संपले. किती वेळ येता ये?
तिसरी येत आहे.
किती दूध दिलं हिनं गेल्या त्याला?
12 लिटर मिळते दोन टायमा.
12 लिटर या बोलीत मिळेल. काय किंमत सांगताय?
2.30.
2,30,000. काय मागणी झाली आहे का?
झाली.
कितीपर्यंत माग?
1.60 पत्र.
बरं, मालक किती दिवस बाकी आहेत व्याला?
5 दिवसाचं.
5 दिवस घेईल. बरं मित्रांनो बघून घ्या, पंढरपुरी चांगल्या क्वालिटी म्हैस आहे ही देखील. मालकाने किंमत सांगितलेली आहे किती?
2.30.
2,30,000. काय मागणी झाली आहे? कितीपर्यंत?
1.60 पत्र.
किती आलं तर सोडणार आहे?
2 लाख.
2 लाख आलं देणार आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
नंबर सांगितले नाही.
नंबर सांगा येत नाही काय? ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघून घ्या म्हशी कशी आहे त्या. अजून यायला सुरुवात आहे मित्रांनो, आपण जरा लवकर आलेलो आहे. आणि म्हशी बघून घ्या कशी आहे त्या, टॉप क्वालिटी या म्हशी त्या. मालक तुमची आहे काय? तुमची नाही का? कुणाकडली आहे म्हैस? तर ही तुमची आहे काय? कुठल्या ब्रीडची म्हैस आहे ही?
पंढरपुरी.
पंढरपुरीच आहे का?
हां,
बरं, यायला झाली का?
ये झाले.
किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस आहे.
20 दिवस घेईल.
हां,
बरं, तिला काय शिकवण आहे का? काय हातावर वगैरे तशी येते का?
हाय हाय हाय.
बरं, किती किंमत सांगताय?
किंमत सांगा 1.5 लाख आहे.
1.5 लाख. एक जरा इकडं. किती वेळ आहे?
दुसरा आहे.
पहिल्यांदा किती दूध दिले?
9 लिटर.
9 लिटर दिले.
हां
9 लिटर दूध दिले. मालकाने किंमत सांगितली 1.5 लाख.
हां,
किती आलं तर सोडायला?
लाखाय बरोबर आलं तर दे.
90-95 पर्यंत मागते ते का?
नाही मागते तेवढ्याला.
बरं बरं, मागितले मित्रांनो 90-95ला मालक देणार नाहीत.
हां,
लाखाय म्हणून आलं का हिचा व्यवहार होऊन जाईल. पंढरपुरी म्हैस आहे. तिला असे केस वगैरे काढले नाही तिचे,
नाही काढले, आणाय नव्हती, पण आता जरा कच्ची असल्यामुळं.
असं अचानक ठरलोय.
हां हां सर.
बरं, शेतकरीच आहे तुम्ही? द्या कॉन्टॅक्ट नंबर.
9112 62 27 97.
हा, गाव कुठलं म्हणला?
खर्डी.
खर्डी. ते टिक्का बघून खर्डीचा अंदाज आला.
हां हां.
सीताराम महाराजात गेलता काय? ठीक आहे, धन्यवाद.
बघून घ्या मित्रांनो ही म्हैस. हो, तुमच्याकडला यादव साहेब असं बेज काय? बरोबर. कसे दुधावर आहे कसं आहे? 2 महिने झाले. हातावर आहे का कसं?
हा, हातावर.
हातावर आहे. हातावर म्हणजे शेतकरी मित्रांनो, हिला वासरू नसताना ही म्हैस दूध देऊ शकते आणि ही पंढरपुरी जातीवंत म्हैस आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर ह्यांच्या म्हशी दूध किती चालू आहे आता?
9 लिटर आहे दोन टाइम.
दोन्ही टायमात मिळून 9 लिटर, 9-10 लिटरचं दूध चालू आहे मित्रांनो.
9 10 9 10.
आणि परत काय माझ्यावर आलती काय?
नाही, एकदा आलेली तेवढी.
हा,
आत्ता एकदा आली गेल्या 8 दिवसात.
गेल्या आठवड्यात आलेली आहे. काय किंमत सांगताय?
हो. 31.
1,30,000. काय मागितल्या?
मागते ती लाखापर्यंत मागते ती.
कितीपर्यंत? लाखापर्यंत मागणी होते.
होय.
बर, ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या.
7058 928031.
हा, ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण बऱ्यापैकी बाजारातील म्हशी असतील, रेड असतील कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. बऱ्यापैकी व्यापाऱ्यांच्या वगैरे म्हशी असतात मित्रांनो आणि आवाढव्य किमती सांगते ती. त्यामुळं पंढरपुरी म्हशी या किमती असतात बरं का, पण लय अति किंमत जर सांगितली तर माणूस त्या ठिकाणी घाबरतोय, बाबा एवढी कशी काय किंमत असू शकते. तर व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होत असते, त्याची माहिती घ्यायची आहे मित्रांनो. आणि बाजारात रेड म्हैस यायला चालू झालेली आहे. रेड्या पण आहेत मित्रांनो बारक्या शिरक्या. आणि इथं काय मुरान जाफराबाद तसलं काय नाही, ओनली पंढरपूर. कारण पंढरपूरमध्ये माघवारी चालू आहे आणि ह्या वारीमध्ये पंढरपुरी जास्त प्रमाणात असते, असतेच बघून बघून, परंतु पंढरपूरमध्ये पंढरपुरी म्हशी जास्त प्रमाणात असतात. त्या म्हशीची आपण माहिती घेऊया. तुमच्याकडे आहे म्हैस याला झाली आहे, दुधावर आहे,
दूध हातावर आहे.
हातावर आहे काय?
हा.
किती चालू आहे दूध? दूध किती चालू आहे भैया?
8 लिटर.
हा, 8 लिटर दूध चालू आहे.
8 लिटर. हां, 2 महिने झाले.
किती दिवस झालं खाली होऊन? 2 महिने झालं, 8 लिटर दूध चालू आहे. परत काय माझ्यावर आलती काय?
गाब गेले.
किती महिन्याचं गाव आहे?
एक दीड महिने, 2 महिने झाले हलगत.
1.5-2 महिने झालं. बर, बघून घ्या. वासरू तर नाही हातावर आहे.
हात सायदा ते.
दाताला कसा आहे? साय दाते. काय किंमत होईल?
ही जे आम्ही सांगायला 1,80,000.
1.80. आणि कितीपर्यंत मागितले?
हिला मागणी झाली मोप 1.30 पर्यंत, 1.25 लाखापर्यंत.
मग किती आलं तर देणार आहे भाई आता?
फायनल दिला कळा तर द्यायची ना तर द्यायची नाही.
1.5 लाख आलं दे, नाही तर माघारी नाही. शेतकरी व्यापार आहे, व्यापारी आहे.
व्यापारी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
तर कॉन्टॅक्ट नंबर दिला नाही द्या की.
87 88.
87 88 05 86 77. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, वेळ अभावी आपल्याला थांबावं लागणार आहे. आणि हे पंढरपूरमधील माघवारीच्या म्हशीच्या बाजाराचं ठिकाण आहे. बघून बघून म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. बोलता बोलता न कळत काय चुकलं असेल तर माफ करा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर 1 लाख मोलाची कमेंट करा. शेवटपर्यंत बघितला असेल. ही पंढरपुरी रेडायचं मित्रांनो, ही सगळ्या पंढरपुरी म्हशी आहेत त्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. धन्यवाद.